वारी आणि स्त्रिया. लेखिका डॉ. अरुणा ढेरे. 7 दशकांपेक्षा अधिक काळ चालत आलेली पंढरीची वारी हा महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातला एक चमत्कार आहे. जगन्नाथाच्या रथोत्सवाप्रमाणेच देशी परदेशी निरीक्षकांना, अभ्यासकांना कुतूहलाचा वाटणारा चमत्कार. या चमत्कारामधली सामाजिक वास्तवाची गुंतागुंत हा तर खरोखरच मोठ्या अभ्यासाचा विषय आहे. 6-7 शतकांचं वास्तव. माणसं उठतात आणि दरवर्षी ठराविक काळात आपलं घरदार, व्यवसाय सगळं बाजूला ठेवून पंढरीची वाट चालू लागतात. देहू आळंदीवरून 2 अग्रणी संतांच्या पालख्या निघतातच, पण इतरही लहान मोठ्या पालख्या वारीत सामील होतात. सगळ्यात मोठी वारी आषाढीची, कार्तिकीचीही त्याखालोखाल मोठी. शिवाय दर महिन्याला वारी करणारेही भाविक आहेत. या वारीत बायका खूप दिसतात. डोळ्यात भरावी एवढी संख्या महिलांची वारी करणाऱ्या बहुधा नसतीलच, असतील तर तो अपवाद. पण आषाढी कार्तिकीला नेमाने येणाऱ्या उदंड आहेत. सर्वात जास्त दिसतात त्या आषाढी वारीत. एकदा आळंदी ते जेजुरी वारीबरोबर कुतूहलाने चालत असताना एक बाई भेटल्या. साठी ओलांडलेल्या प्रौढ. दिवेघाट चढण्यापूर्वी आम्ही खिचडीचा प्रसाद खाल्ला, तेव्हा त्या थांब्यावर त्याही होत्या. मग पुढची वाट चालताना बोलणं सुरू झालं. त्या अहमदनगरजवळच्या खेड्यातून आलेल्या. दरवर्षी वारीला येतात. 37 वर्ष चालत होत्या. वाटेत एके ठिकाणी बुंदीचे लाडू आणि चणे फुटाणे वाटत कुणी सद्गृहस्थ उभा. त्याच्यापाशी एक तरुण मुलगा हात पसरताना पाहिला आणि बरोबरच्या बाईंनी त्याला पुढं होऊन फटकारलं. का रे, आत्ताच खिचडी खाल्ली ना रे तू? मग? अरे अतिलोभ बरा नाही, जिभचं असं लाड करू नये, संतांनी काय सांगितलंय? मग लोभ मोह सोडण्याचा उपदेश करणारा अभंग आला त्यांच्या तोंडी. तो तरुण गडी मुकाट्याने पुढे गेला, हात मागे घेऊन. बाई लख्ख हसल्या. माझ्याकडे पाहत म्हणाल्या, वारी काय फक्त पायांनीच चालायची असते वय? मन धावतं काट्या कुट्यात हितं तिथं, त्याला पण मार्गाला आणायला ना ग. मन बी पांडुरंगाकडं नेलं पाहिजे. एकदम असं वाटलं की या बायकांचं वारीतलं जग एकदा निरखलं पाहिजे. अलीकडे कुतूहल म्हणून, फॅशन म्हणून सुद्धा आधुनिक नागर बायका, मुली वारीत चालताना दिसतात. हातात मोबाईल घेतलेल्या, जीन्स कुर्तावाल्या तरुण मुली आणि मध्यमवयीन मध्यमवर्गीय बायका दिसतात. वारीला नाकं न मुरडता आधुनिक बायकांचं जग तिकडे कुतूहलानं, उत्सुकतेनं पाहत आहे, हेही नोंद घेण्याजोगं आहे. वारीत चालणाऱ्या बायकांचं जग यांच्यापेक्षा पुष्कळ वेगळं आहे. पुरुषांच्या जगातच मिसळून असणारे आणि तरीही बाया माणसांचे सगळे रंगीबेरंगीपण, सुखदुःख, हसणं रडणं, गाणं नाचणं यांनी वेगळं असणारं जग. या वेगळेपणाचा विचार करायला हवा.
वारीमधल्या बायकांचा सहभाग कितीतरी पातळ्यांवरचा आहे. भक्ती म्हणून, सेवा म्हणून, उद्योग म्हणून, व्यवस्थापन म्हणून या सहभागाची शिस्तशीर पाहणी झाली पाहिजे. होमगार्ड्स, पोलीस, डॉक्टर्स, स्वयंसेवी कार्यकर्ता, वारीच्या सहयोगी व्यवस्थांमध्ये या बायकांच्या सहभागाचं स्वरूप काय आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत, याचीही दखल घेतली पाहिजे. कितीतरी बाजू आहेत. नोंद घेण्याजोगं, विचार करण्याजोगं पुष्कळ आहे आणि त्या सगळ्या सकट त्यांचं जग हा एक जिवंत अनुभव आहे. पालखीचं प्रस्थान 2-4 दिवसांवर आलेलं. आम्ही काही जण फिरत होतो तो देहू आळंदीचा सगळा परिसर वारकऱ्यांनी फुलून गेलेला. त्यात बायकांचा वावर डोळ्यात भरेल एवढा. दोन्हीकडे वाटेवर चालणारे भाविकांचे जथ्थे, वाहनं स्त्री पुरुष भक्तांनी भरून चाललेली, देवळात ओसंडून असणारे भाविक, नामाचा गजर आणि मधूनच ऐकू येणारे अभंग, आवारामध्ये रंगलेल्या बायकांच्या फुगड्या, खणखणीत उखाणे, पोलीस बायकाही हौसेनी त्याच्यात रमलेल्या. आळंदी संस्थानाच्या कार्यालयात मुख्य पालखीची जय्यत तयारी होती. भलं मोठं एक दालन सामानानी भरून वाहत होतं. व्यवस्था पाहणाऱ्या दोघीजणी भेटल्या. एक मराठवाड्यातल्या होत्या. त्या म्हणाल्या, सगळा संसार नीट केला, मुलं मार्गी लागली, दरवर्षी वारी करायचे, पण मग मुलांना सांगितलं की तुमचं आता तुम्ही बघा, आता उरलेलं आयुष्य माझ्यासाठी, मला देवाच्या सेवेला जाऊ दे, आता वारीत सगळं जोखमीचं सामान मीच सांभाळते. जोखमीचं सामान म्हणजे नैवेद्याची, प्रसादाची चांदीची भांडी, मानपानाच्या वस्तू, पालखीतली इतर वस्त्र, हे सगळं. 7-8 वर्षांपासून आता ही जबाबदारी त्यांच्याचकडे. देवळाबाहेर घाटाकडे जाताना दोन्ही बाजूंना दुकानं लागलेली. फुलं, हार, बत्तासे, साखर फुटाणे, तुळशीच्या माळा, बांगड्या, खेळणी. पुढेही वारीमध्ये तात्पुरती दुकानं लागलेली. दुकानावर विक्रेत्या बायकाच जास्त करून दिसत होत्या. वारीच्या दिवसात घरदार बाजूला ठेवून, किंबहुना घरदार मदतीला घेऊन बायकाच मुख्यतः विक्रीची बाजू सांभाळणाऱ्या. कुटुंबाच्या अर्थकारणात हे दिवस महत्वाचे. या दुकानांची उलाढाल आणि तिच्यातल्या बायकांचा वाटा तपासायला हवा. नदीच्या घाटावर गर्दी, माणसं पायऱ्यांवर इथे तिथे बसलेली. म्हातारे, प्रौढ, तरुण पुरुष आणि लहान मोठी मुलंही बरीच. बायकांच्या आंघोळी तिथेच चाललेल्या. घाई नाही, संकोचही नाही. मोजकेच कपडे. पाण्याबाहेर येऊन साडी बदलायची आणि अंगावरची पिळून तिथेच वाळवायची. देवादारी आल्यावर पुरुषांचे डोळे निर्मळ होतात असं या बायकांना वाटतं की काय? की वारीत या बायकांवरची सगळी दडपणं दूर करतो त्यांचा विठू. मोठी नथ अडकवलेल्या शेजारी उभ्या असलेल्या बाईंकडे मी पाहते. जणू माझा भाव ओळखून प्रसन्न हसत त्या म्हणाल्या, वारी हाय ही, कुणाच्या बी मनात काय बी येत नाही. बाई दरवर्षी अख्ख्या परिवारासकट वारीला येणाऱ्या. 15-20 जणांचा घोळका, मुलं आहेत, सुना आहेत. अवो पुण्याचं काम हाय हे.
बाई दिंडीबरोबर आलेल्या नाहीत, त्या स्वतंत्रपणे वारी करतात. अशी माणसंही पुष्कळ आहेत. दिंड्यांची संख्याही दरवर्षी वाढतेच आहे. अधिकृत दिंड्या 400पर्यंत जातील. प्रत्येक दिंडीत सरासरी 300-400. शिवाय स्वतंत्रपणे लहान लहान गट करून येणारी माणसं, अधिकृत नसलेल्या म्हणजे नोंदणी करून दिंड्यांच्या नियमावलीत सामील नसलेल्या दिंड्यांमधली माणसं, ही संख्या 1.5-2 लाखांच्याही वर जाते. त्यात बायकांची संख्या बहुतेक दिंड्यांमध्ये 50%पेक्षाही जास्त आहे. सलग 3-4 वर्ष ही संख्या तपासून पाहायला हवी. दिंड्या येतात त्या मराठवाड्यातून जास्त. महाराष्ट्राच्या इतर भागांमधून येणाऱ्यांचंही प्रमाण वाढतंय. शिवाय आंध्रातून, कर्नाटकातून, गोव्यातूनही वारकरी येतात. मध्य प्रदेश आणि गुजरातमधूनही येतात. बायका बायकाच अशा अगदी छत्तीसगडवरूनही येणाऱ्या आहेत. वारीत चालणाऱ्या लाख सव्वा लाख बायकांचं भौगोलिक वास्तव्यही लक्षात घ्यायला हवं. या बायका सगळ्याच ग्रामीण भागामधल्या नाहीत आणि सगळ्या अशिक्षित असतात असंही नाही. कुणी डॉक्टर, कुणी प्राध्यापक, कुणी शिक्षिका असतात, कुणी उच्च शिक्षितांच्या गृहस्वामिनी म्हणून वावरतात, सुशिक्षित असतात. परदेशी पर्यटक आणि एतद्देशीय अभ्यासकही असतात. एकूणात यांचं प्रमाण फार नव्हे, तरी पण शहरी, अर्धग्रामीण आणि ग्रामीण भागामधलं यांचं प्रमाण पाहिलं पाहिजे. दिंड्यांच्या मुक्कामांची ठिकाणं ठरलेली असतात. कामाची वाटणीही ठरलेली असते. बहुतेक दिंड्यांमधून बायका धान्य निवडतात, भाज्या निवडतात, भाज्या चिरतात आणि स्वयंपाकही करतात. मोठ्या दिंड्यांमध्ये अशा कामासाठी बायका मोलाने घेतलेल्या असतात, पण बाप्या माणसांपेक्षा त्यांना मिळणारी मजुरी कमीच असते. याचीही नोंद घ्यायला हवी आणि त्याचबरोबर बाप्यांकडून त्यांना मिळणाऱ्या सहज सहकार्याचीही नोंद व्हायला हवी. त्यांच्याकडून मिळणारी मदत आणि संरक्षण दोन्ही गोष्टी लक्षात घेण्याजोग्या. वारीतले या बायकांचे खेळ पाहून घ्यावेत. फुगड्यांचे किती प्रकार खेळतात या. शिवाय काठवटकणी, धावेही बघण्याजोगे. या कधी नाचतात, कधी गातात, अभंग, भारुडं आणि ओव्या म्हणतात. सहज बोलता बोलता मार्मिक ऐकवतात. एकीला विचारलं, दरवर्षी येता? म्हणाली, हां, 10 वरस येतेय. औंदा जीवाला बरं नव्हतं, येणार नव्हते. मग मी म्हटलं, तशी तिनं ओवी ऐकवली. वारीला जायाचं औंदा नव्हतं माझं मन, देवाग इठ्ठलानं चिठ्ठ्या धाडी आल्या दोन. मला हसू आलं. आता खुद्द विठ्ठलाच्याच 2 चिठ्ठ्या मिळाल्यावर हिचा तरी जीव राहील का? येणारच की धावत. मी हसले, तीही हसली. मग तिलाच थोडं छेडलं. म्हटलं, पाऊस पाण्याचे दिवस, हाल होत असतील, तरी येता? पण तिचं उत्तर तयार होतं. तिला त्या पावसाची पर्वा नव्हती. भिजलो तर भिजलो, थोड्या एवढ्या तेवढ्यानं काही मरत नाही माणूस. शिवाय ओल्या चिखलातून पूर्वी चालताना तिच्यासोबत तिची ओवी होती. ती वाट काही पावसानं ओली केलेली नव्हती.
पंढरीची वाट कशानं ग झाली वली, न्हायली रुक्मिणी केस वाळवत गेली. रुक्मिणीच्या ओल्या केसांमधून टपटपणाऱ्या थेंबांनी ओली केलेली ती वाट. तिच्यावरून चालताना त्रास कसला, उलट केवढा तरी आनंदच. इंदापूरजवळ तानाजी काळे परिचयाचे. त्यांच्या घरी गेले तर त्यांच्या म्हाताऱ्या आई सुभद्राबाईंनी ऐकवलं, पंढरीच्या वाट वाट लागली चिखलाची, वाट लागली चिखलाची, संग सोबत विठ्ठलाची. आठवते ती जनाबाई. हर घडी प्रत्येक कामात तिला विठूची सोबत होती. जनाबाईबद्दल माझ्या मनात अपार कुतूहल आहे. ही नामदेवांच्या घरी राहिली वाढलेली बाई. नामयाची दासी अशी नाममुद्रा हिच्या अभंगांच्या शेवटी येते. नामदेवांचं सगळं कुटुंबच विठ्ठल भजनी लागलेलं. कुटुंबातल्या गोणाई राजाईसारख्या बायकाही अभंग रचणाऱ्या. मुक्ताई, जनाई, सोयरा, निर्मळा, राजाई, गोणाई या सगळ्या बायकांनी विठ्ठलाचा गोतावळा किती घरगुती करून टाकला. जनाईने तर विठ्ठलाच्या अंगाखांद्यावर साऱ्या संत मंडळींना खेळताना पाहिलं. ज्ञानोबांनी पुढचा जन्म आपल्या पोटी घ्यावा असं तिनं म्हणून ठेवलं. या संत स्त्रियांची आयुष्य आणि त्यांनी केलेली अभंग रचना याची आठवण मला वारीतल्या बायकांकडे पाहताना, त्यांना भेटताना, त्यांच्याशी बोलताना वारंवार येते. त्यांचाच भाव इथे सुभद्राबाईंच्या आणि त्यांच्यासारख्या कित्येक जणींच्या मनात जागा झालेला. वारीतल्या बायकांजवळचं हे मौखिक धन साठवून ठेवायला हवं. नुसतं साठवूनही उपयोग नाही. संत कवयित्रींचा जो वारसा या बायका सहज वागवतायत त्यातून त्यांना कोणतं बळ मिळालंय? विठ्ठलाने त्यांना कसा आणि कशा कशातून जाताना आधार दिलाय? सामाजिक नव्हे, पण निदान या वारीच्या वाटेवर तरी त्यांच्या बाईपणाला समानतेचा दिलासा कसा मिळालाय याचा विचार सर्व बाजूंनी झाला पाहिजे. वारीतून चालणाऱ्या बायका डोळ्यापुढून सरकत जातात. खांद्यावर पताका घेतलेल्या बायका, डोक्यावर तुळस घेतलेल्या बायका. या तुळशीशी त्यांचं एक खास नातं आहे. कित्येक बायकांना ते ठाऊकही नाही. वारीत चालणाऱ्यांनाही नाही आणि तुळशी वृंदावन घेऊन जाणाऱ्यांनाही नाही. त्यांना त्यांचा मान, दिंडीत तुळस घेणारीची नेमकी जागा ठाऊक आहे. पण तुळस का, कशासाठी हे नाही ठाऊक. एखादी तरतरीत कृष्णाबाई मात्र वृंदेची कथा सांगते. ती पतिव्रता, नवरा दैत्य. तो मरावा म्हणून विष्णूने त्याचंच रूप घेऊन तिला फसवलं. तिचं पतिव्रत्य भंगलं. लक्षात आलं तेव्हा नवऱ्याबरोबर तीही जळून गेली. तिचीच पुढे तुळस झाली. कृष्णरूप विष्णूची आवडती होऊन राहिली. तीच विठ्ठलाची प्रिय तुळस या बायकांनी डोईवर धरलेली. मनात विठूचं ध्यानही असेल. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कटी.
या बायकांना दुरून निरखत जावं. रंगीबेरंगी लुगडी, नऊवारी, पाचवारी, कुणी परकऱ्या पोरी, एखादी घागरा नेसलेली, एखादीच्या नाकातली नथ लक्ष वेधून घेते. ध्यानात येतं की आळंदीला भेटलेल्या बाईपेक्षा वेगळी आहे हिची नथ, नेसणंही वेगळं आहे. कोणत्या समाजाच्या आहेत या? त्यांच्या अस्मितेला धक्का न लावता वेगवेगळ्या समाजांमधल्या या स्त्रियांच्या वैशिष्ट्यांच्या नोंदी करायला हव्यात. मुक्कामाच्या ठिकाणी जरा निवांत दिसतात या बायका. हसणाऱ्या, गप्पा मारणाऱ्या, सरळ आडव्या होऊन जुने काही बाही आठवणाऱ्या, एकीकडे पोराला पाजायला घेऊन दुसरीकडे दुसऱ्या पोराला भरवणाऱ्या, चालून दमल्या असल्या तरी दणादणा फुगड्या खेळणाऱ्या. एकीकडे त्यांच्या चपळपणाचं कौतुक वाटत राहतं आणि दुसरीकडे मोकळा आनंद अनुभवण्याच्या त्यांच्या असोशीची नवलाई. काय कामं करतात या एरवी? वारीला येताना पैशांची व्यवस्था कशी करतात? घरच्या माणसांची भूमिका काय असते यावेळी? महिना महिना घरापासून दूर राहणं यांना किती अवघड, पण दरवर्षी या नेमानी येतात. अनेक वर्ष येत राहतात. यायला मिळालं नाही तर खंतावतात, तळमळतात, हट्ट करून, वाद घालून प्रसंगी नेसत्या साडीनिशी निघून येतात. यांची पार्श्वभूमी आणि येण्याची ओढ नीट समजून घेतली पाहिजे. विचार केला पाहिजे या बायकांच्या वयाचाही. पाळी येण्याचं वय उलटून गेल्यावर वारी चालणाऱ्या जास्त असतील बहुधा. ते साहजिकच आहे. वारी चालण्याच्या नेमातलं सातत्य राखता येतं. संसार लवकर सुरू झालेला असतो, लग्न लवकर झालेली असतात, जबाबदाऱ्या निदान मोठ्या जबाबदाऱ्या काही अंशी पार पडलेल्या किंवा काही अंशी बाजूला ठेवण्याजोग्याही असतील, म्हणून प्रौढच जास्त करून दिसतात. पण त्यांच्यापैकीही कित्येक जणी 30-30 वर्ष चालणाऱ्या आहेत. शिवाय 30 ते 50तल्याही कमी नाहीत. या बायका आपल्या कुटुंबाची व्यवस्था कशी लावतात? आपल्या मासिक धर्माचं त्या काय करतात? घरी सासू आहे, तिला वारी चालवत नाही, ती बघते माझ्या पोरांना, एकीने उत्तर दिलं. मुलांना जावेकडे सोडते, दुसरी म्हणाली. एकीचा नवरा प्राध्यापक. लग्न झालं तेव्हा घर असं होतं की दारावरून दरवर्षी दिंडी जायची. नवऱ्याला म्हटलं जाते, तो जा म्हणाला खुशीनं. तेव्हा मूलबाळ नव्हतं, पण मग 2 मुलं झाली तरी सोडलं नाही. आधी आई बघायची पोरांना. आता थोडी मोठी झाली आहेत, नवरा थोडी सुट्टी घेतो, ती म्हणाली. चेहऱ्यावर समाधान पसरलेलं. आणि पाळीचं कसं करता? मी विचारलं. देवळात पालखीजवळ जात नाही अशा काळात, विणेकऱ्याला शिवत नाही, बाकी एकमेकींच्या साथीनं निपतं, तिनं उत्तर दिलं. विशी बावीशीतल्या एका होमगार्ड मुलीशी त्याच गोष्टी बोलले. पालखीजवळ ड्युटी असली की आपसात बदलून सांभाळून घेतात त्या अशा दिवसात. एरवी घरी आधुनिक असणाऱ्या मुली घरी सोहळं पाळत नाहीत, त्यांचा त्यावर विश्वासही नाही. पण शक्यतो वारीतले सगळे नियम पाळतात. श्रद्धा संकेतांना धक्का लावत नाहीत. ते त्यांना पाप वाटतं.
पण मग स्वच्छतेचं काय? बायकांचा सर्वात मोठा प्रश्न स्वच्छतेचा. जिथे सर्वांसाठीच आरोग्य व्यवस्था अपुरी पडते तिथे त्या काय करतात? ती प्रचंड गर्दी, तो ऐऱ्यागैऱ्यांचा वावर, ते प्रदूषण, ते नकोसे वाटणारे अनेक प्रकार. बायका एक एक दोन दोन दिवस नाही तर महिनाभर सगळं स्वीकारतात, ते कसं? 22 वर्ष नेमाने दिंडीत चालणारी 38 वर्षाची वर्षा विदर्भातली. नवरा उत्तम नोकरीतला इंजिनियर, स्वतःचं घर, 2 मुलं, जंतुनाशकाचा उग्रवास असलेल्या एका अंधाऱ्या ओलसर अशा शाळेच्या वर्गात ती भेटली. तिला म्हटलं, हे सगळं असह्य नाही होत? ती म्हणाली, नाही, एरवी आपण स्वतःसाठी जगतोच ना. मी हे मनाचं शिक्षण मानते. वर्षाकाठी एक महिना स्वतःला विसरून जगायचं, त्यानं बळ मिळतं. कुठून मिळतं? निश्चयातून असेल का? बाईपणाचं ओझं त्या एका निश्चयातून बाजूला सारता येत असेल? मोकळेपणा अनुभवता येत असेल? नकोसे पण भवतालातलं. मनाला जे हवं ते मिळाल्यावर ते बाहेरचं नकोसेपण सहन करता नव्हे स्वीकारता येत असेल? पाहिलं पाहिजे, शोधलं पाहिजे. पोलीस दलातल्या दोघी तिघी भेटल्या. त्या म्हणाल्या, आम्हाला ही ड्युटी लागली, आमचं भाग्य, पण कामाने खूप दमायला होतं. पालखीजवळ ड्युटी लागली की विश्रांतीच मिळत नाही. बापे पोलीस तंबूत थोडा वेळ आडवे होतात. आम्हाला कुठली वेगळी सोय नाही. रात्रीचा त्रास होतो. हे तर खरंच आहे. रात्रपाळीला राखणीला असणाऱ्या बायांना आळीपाळीने विश्रांती घ्यायची सोय हवी. कुणी याचा विचार केलेला दिसत नाही. त्रास देणारी माणसं समाजात सगळीकडेच असतात, वारीतही. बायका त्यांच्या त्यांच्या पातळीवर प्रश्न सोडवतात. अधिकृत संरक्षण व्यवस्था नसली तरी बहुधा गटप्रमुख किंवा दिंडीचा प्रमुख त्यांची काळजी वाहतो. कुणी म्हणालं, वारीत सगळ्या बायका भाविक थोड्याच असतात, काही जणी 2 वेळच्या जेवणासाठी सुद्धा येतात. कुणी म्हणालं, फॅशन म्हणून येणाऱ्या आहेत की. कुणी चोर आणि धंदेवाईक बायकांचा उल्लेख केला. पण 1.5-2 लाखांमध्ये अशांचं प्रमाण कितीसं असणार? त्या पलीकडच्या हाल अपेष्टा सोसून वाऱ्या पावसात उन्हातान्हात चालत राहणाऱ्यांच्या प्रेरणा काय आहेत याचा विचार नक्कीच करायला हवा. या साध्यासुध्या फाटकं नेसणाऱ्या कष्टकरी अशा बहुसंख्य बायकांचं जगणं थोडं तरी उलगडेल का या वारीच्या निमित्तानं? त्यांचे प्रेय श्रेयस काय आहे हे समजेल? समजेल वाटतं खरं. एखादी झलक मिळतेही त्याची. एका कार्यालयात दुपारच्या वेळी गेले. मुक्कामाचं ठिकाण. जेवणं आटपून बायका सैलावल्या. मोठा हॉल बायकांनी गच्च भरलेला. कुणी पोरांना गप्प करतंय, कुणी तान्ह्याला निजवतंय, कुणी फाटकं पांघरून शिवतंय, कुणी दुसरीचे केस विंचरतंय आणि कुणी निवांत लवणलेल्या.
त्यातल्या एक दोघींना बोलतं केलं. कुणी बायकांची गाणी म्हटली, एकीचा दुसरीला आग्रह झाला, मोठे लांब लचक उखाणे घेतले गेले. सगळ्या सैलावल्या तसं मी म्हटलं, वारीला येऊन कसं वाटतं? समजा यंदा नाहीच जायचं असं कुणी म्हणालं तर? एकजण तटकन म्हणली, तसं काहून म्हणतील? वारीला कोण नगं म्हणाल? मी म्हटलं, पण घरच्या अडचणी असतील तर? मग जरा गडबडल्या. बाईला ते तर काही चुकत नाही असं म्हणाल्या. कुणाकुणाची आजारपणं, पैशांच्या अडचणी आल्या तर मग इलाजच नसतो. सुनालेकींची बाळंतपणं येतात, पण मार्ग शक्यतो काढायचा असाच बोलण्याचा सूर. बहुतेकींनी वारी शक्यतो चुकू दिलेली नाही. का हो, एवढं काय मिळतं इकडे, असं मी म्हणाले. तर भरभरून आल्या, म्हणाल्या, पोटभर बोलायला मिळतं, जन्माचं बोलून घेतो, भेटतो ना मग वर्षभर काही मागत नाही. यावर काही भाष्य करण्याचीही खरं तर गरज नाही. विठूच्या पायाशी जाताना एकमेकींचं ओझं हलकं करत चालतात या, म्हणून इतका जीव टाकतात वारीसाठी. विठूनं यांच्या आयुष्याचं बाई म्हणून अवघडणं किती अचूक ओळखलंय आणि त्यांनीही माणूसपणाची जाणीव देत आपल्याकडे ओढून घेतलंय. दिंडीच्या चालक मालक असणाऱ्या अगदी मोजक्या बायका आहेत आज. त्यांचं महत्त्व वेगळंच आहे. धंदेवाईक व्यापारी न झालेल्या अशा दिंड्यांची नोंद सविस्तर घ्यायला हवी. वारीच्या प्रतिष्ठेच्या नवनिर्मित सोपानावर या बायकांच्या मानाच्या पायऱ्या कुठल्या आहेत हेही जाणून घ्यायला हवं. एकूणच वारीतल्या या बायकांचं जग सगळ्या अंगांनी उलगडायला हवं. संस्कृतीमधलं निसटत जाणारं पुष्कळ काही बायकांमधूनच टिकत असतं. भाषा असो, प्रथा परंपरा असो, बायकांनी टिकवून ठेवलेलं संस्कृतीतलं सत्व वारीच्या निमित्ताने लक्षात येतं हे मात्र नक्की.